चोपडा तालुक्यातील गोऱ्यापाडा येथील संजय नानसिंग पावरा वय तेवीस याने चारित्र्याच्या संशयावरून रागाच्या भरात स्वतःच्या दोन लहान मुलांची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. सुदैवाने एकोणावीस वर्षीय पत्नी बचावली, पण ती गंभीर जखमी झाली आहे. ही घटना मध्य प्रदेशात शनिवारी घडली. चोपडा तालुक्यातील गौऱ्यापाडा येथे संजय नाना सिंग पावरा हा एकोणावीस वर्षे आपल्या पत्नी भारती पावरासोबत दोन मुलांसोबत राहत होता. आरोपी संजय पावरा याचे दिनांक अठरा रोजी पत्नीसोबत जोरदार भांडण झाले. त्यामुळे त्याची पत्नी मुलांसह मध्य प्रदेशमध्ये आत्याच्या घरी निघून गेली. संजय पावरा याच्या आई वडिलांनी तिथे जाऊन भांडण केले. त्यामुळे नातेवाईकांनी तिला माहेरी मध्य प्रदेशमधील देवली येथे सोडून दिले. त्यानंतर पती मुलाला घेऊन देवली येथे गेला व पत्नी सोबत जोरदार भांडण झाले व रागाच्या भरात कुऱ्हाडीने वार करून मुलगा डेव्हिड पाच वर्ष व मुलगी डिंपल तीन वर्ष यांना कुऱ्हाडीने वार करून जागेच ठार केले व पत्नीवर पाच ते सहा वार केले. भारती पावरा हिने आरडाओरड केल्याने आजूबाजूचे लोक धावत आले आणि सदर कृत्य पाहून त्यांनी त्या आरोपीला पकडून ठेवले व पोलिसांच्या स्वाधीन केले. त्याने लोखंडी सळईनेही भारतीला मारहाण केली होती. सदर घटना मध्य प्रदेशमधील वर्ला पोलीस स्टेशन अंतर्गत घडल्याने वर्ला पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल असून आरोपी तिथे पोलिसांच्या ताब्यात आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.